राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर कुरणवाडी रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. सध्या पावसाचे दिवस असल्यानं या रस्त्यावरील खड्ड्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं यावरून ये जा करण्यासाठी नागरिकांची मोठी गैरसोय होते. गावालगतच असलेल्या रस्त्यावरून शालेय विद्यार्थी, लहान लहान मुलं, महिला, शेतकरी, दवाखान्यात जाणारे रुग्ण आदींचा या रस्त्यावरून दैनंदिन प्रवास असतो. मात्र सध्या या रस्त्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं मोठी गैरसोय होत असल्यानं येथील नागरिकांनी एकत्र येत या रस्त्यावरील पाणी पर्यायी मार्गानं काढून तातडीनं रस्त्याची व्यवस्था करावी अशी मागणी केली आहे.
मी यमुनाजी आहे विठोबा गाव, राहणार बारागाव नांदूर. हा राहुरी बारागाव नांदूर आणि कुरणवाडी असा जाणारा रस्ता आहे आणि आता पावसाळा सुरू होण्याच्या आधीच ही अशी अवस्था आहे, तर अजून तर पावसाळा सुरू व्हायचा. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे आणि पुढे दोन गावं आहे, मळहादीत मोठ्या संख्येने लोकं राहतात. वाड्यावर वस्तीवर जाणारा हा रस्ता आहे, अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे, पण याची फार 4-5 वर्षापासून दुर्गम अवस्था आहे. या ठिकाणी पाणी साचलं जातं, याच्याकडं ग्रामस्थांचं कोणाचंही लक्ष नाही आणि शासनाचंही लक्ष नाही. परंतु लहान मुलांना शाळेत जाताना फार परिकाष्ठा करावं लागते. अनेक या ठिकाणी अपघात झालेले आहेत. या ठिकाणी पेशंट जर आणलं तर ते व्यवस्थित हॉस्पिटलपर्यंत जाणं शक्य होत नाही. अशा प्रकारे हा बारागाव नांदूर कुरणवाडी रस्ता याची दुरावस्था अतिशय वाईट झालेली आहे. तर यात शासनाने याच्याकडे लक्ष घालावं असं मी बारागाव नांदूर ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
ढोकरवाडी, मंडलिक आखाडा, मंडलिक काखाडे शाळा, म्हणजे हे जवळजवळ सगळे वस्त्यांना जोडणारा हा रस्ता आहे आणि त्या रस्त्याची दुरवस्था इतकी बिकट झाली आहे का प्रशासनाने आणि ग्रामपंचायत प्रशासनाने आणि महाराष्ट्र शासनाने या रस्त्याची योग्य ती दखल घ्यावी. कारण या वारंवार या ठिकाणी डीपी आहे, लाईटची मोठी डीपी आहे. आता पाण्या पावसाचे दिवस आहे, यामुळं जर प्रसंगावधानाने जर लाईटीचा काही प्रॉब्लेम झाला तर तार तुटून या पाण्यात पडू शकते. मुलं किंवा प्रवासी यांना काही इजा होऊ नये यासाठी तहसील प्रशासनाने तसेच ग्रामपंचायत प्रशासनाने याची योग्य ती दखल घ्यावी ही नम्र विनंती.
मोहन पवार ना, कांता मोहन पवार, बारगाव नांदूर. आम्ही या राहुरी नांदूर कुरणवाडी रोड, या रोडला इतका त्रास आहे ना, तर जाण्या येण्याची सुद्धा सोय नाही आमची. इथं सरकारी दवाखाना आहे, मुलं जात्यात येत्यात, त्यांना सुद्धा निघता येत नाही इथून. लहान लहान मुलं शाळेत जातात, त्यांना सुद्धा शाळेत जाता येत नाही इथून. गाड्या जात्यात, कुरणवाडीच्या जात्यात, मंडलिक आखाड्यावरच्या जात्यात, इकडून जायची सोयच नाही.
गेली किती वर्षापासून हा रस्ता झालेला नाही?
ह्यो रस्ता कमीत कमी 15-16 वर्षापासून असाच आहे रस्ता आणि ह्या रस्त्याचं पाणी आमच्या घरांनी जातं. रात्री खूप पाऊस झाला तर आम्हाला झोपायला जागा नाही का बसायला जागा नव्हती.
मग इथल्या ग्रामपंचायतला किंवा इथले तुमचे नेते त्यांना तुम्ही सांगितलं नाही का?
एकटीच्यानी वरड कोणी घेत नाही ना. सगळे महिला येऊन किंवा सगळ्या गलीतले लोक येऊन जर त्यांनी वरड दिली तर घेणार नाही का ते वरड? इथं कोणीच येत नाही, मी एकटी काय करणार आहे?
हे पुणे रस्त्याने सरळ चालले ते दुकानामध्ये, म्हणून आले मी. नाही तुम्हाला माहीतच नव्हतं इथं काय चालू आहे ते. आमची दुसरी काही नाही, हा रस्ता त्यांनी सुधारणा करावं या रस्त्याची.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.